एवढा भारी फील होतो ना इथे येऊन. काय वॉटरफॉल आमच्या इथलं आहे बाबा. हो हे गाईज, सर्वांना शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा आमच्या चॅनलवर. मागचा बॅकग्राऊंड इग्नो इग्नोर करा, कपडा वगैरे लावलेत. तर खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. खूप दिवस म्हणजे फार्म हाऊसला गेलतो, तेच आमचा लास्ट ब्लॉग झालं होतं. त्यानंतर आम्ही असं इंट्रो वगैरे केलं, पण ब्लॉग काही कंप्लीट झाला नाही. सो आज मी ब्लॉग स्टार्ट केला एक नवीन. बघूया आता पुढे काय करता येतं. सर्वप्रथम आंघोळ वगैरे झाले, आता नाश्ता करतो आणि जातो कामावर. आणि बघू आज जर मी प्रबळगड साईडला गेलो तर नक्की तुम्हाला व्ह्यू वगैरे दाखवेल तिथला. जाम भारी व्ह्यू आहे तिथला. स्पेशली नेरे पाली रोडचा रोडच्या इथून प्रबळगड जो दिसतो एक नंबर. तर पहिला नाश्ता वगैरे करतो, चहा पितो आणि निघूया. तर बरेच दिवसानंतर ब्लॉग करतो, त्यामुळे जास्त काही बोलायला जमत नाही आता. तर चाय वगैरे पितो आणि निघतो. आणि मम्मी आणि रिया गेलो का काल मावशीकडं, थोडंसं काम होतं काहीतरी. सो येतील आज सकाळी, सकाळी नाही सकाळी झाली आता, दुपारपर्यंत येतील, दुपार किंवा संध्याकाळी. आणि काल थोडंसं भात राहिला तर पप्पांना बोललो भात राहिला तर फोडणीचा भात करा मला सकाळी. सो पप्पा करून गेलेत ते, तो पण खायचे मला. सो सो इकडे गेला आहे येल्लो राईस म्हणजेच फोडणीचा भात आणि चहा. चला तर झालाय चहा वगैरे पिऊन आणि निघतो पटापट. आज जाम लेट झालाय, दहा का साडेदहा वाजायला आलं, अजून मी घरीच आहे. लेट उठलो थोडासा त्यामुळं. तर आता जातो, हात वगैरे धुतो आणि निघतो. जाम पाऊस पडतो जाम आज, चालूच आहे सकाळपासून. काल आमच्या साईडला शंभर टक्के पाऊस दिलता, पण पाऊस काही जास्त पडला नाही, नॉर्मल नॉर्मल पडला. ज्या दिवशी रेड अलर्ट देतात त्या दिवशी पाऊस पडत नाही जास्त, आणि ज्या दिवशी रेड अलर्ट नसतो त्या दिवशी जाम पाऊस पडतोय. काय या
Two hours later.
तो फुल पाऊस. आणि मी आता कलावंती, कलावंती नाही सॉरी प्रबळगडच्या पायथ्याशी आहे. दिसत पण नाही प्रबळगड, फुल पाऊस पडतोय. एक भाडा घेऊन आलतो, इथून नीट दिसत नाही, पुढे गेलं दिसेल. फुल धुका झालाय. नेचर ब्युटी, एवढा भारी फील होतो ना इथे येऊन. काय वॉटरफॉल आमच्या इथलं आहे बाबा, जाम भारी वाटतं.
चला तर आता निघूया. रिया बहुतेक येईल आता एक दोन तासात, कारण आता जवळजवळ दोन वाजायला आला, अजून काय आल्या नाही त्या, मावशीकडे गेल्यात. सो निघतो. फक्त ह्या इलाक्यात आहे ना रस्ता थोडा खराब आहे, कारण इकडे जास्त गाड्या वगैरे चालत नाही आणि डोंगर एरिया पडतो हा. फार्म हाऊस वगैरे आहे तिथे. आणि हा समोरच जो दिसतो तो ठाकूरवाडी गाव आहे.
पनीर फ्राय केलं मस्त. तर मी बिर्याणी करते ना, त्यासाठी पनीर फ्राय केलं. तुम्हाला पाहिजे तर घ्या, खाऊन बघा टेस्ट करते. मी आली आहे.
हे आलेले आहे आणि हिने करायला घेतलंय आता. काय माहित काय करतोय.
मम्मीसाठी पोळा करतो, बेसनचा पोळा.
काय माझ्यासाठी काय
आपल्याला बघ चिकन,
चिकन ग्रेव्ही. आणि इकडं काय
बाहेरसाठी भात, पालकची भाजी टाकली त्यात मुगाची डाळ.
काय बोलते. सो कटिंग वगैरे करून झालं आहे, पण काय ते पोहाला बनवते आज, म्हटलं दुसरं काहीतरी बनवतो काय कटलेट्स वगैरे.
हो कटलेस.
मग जमाना झाला कटलेट्स केलेला तुम्ही. आणि जाऊ दे,
आज मी यांना फोन करून लवकर बोलवलं जेवायला, कारण की ते येतच नाही लवकर, म्हणून आज त्यांना फोन करून पटकन बोलवलं.
कारण मला भूकच नाही लागत म्हणून मी येत नाही.
जेवून जेवून गेल्यावर कसं म्हणजे टेन्शन नाही येत मला.
काय कसं मला भूकच नाही लागत.
तुम्हाला भूक लागत नाही पण मला होतं ना कसं.
सो आलो आहे घरी जेवायला. आणि काल गेलो मी माची साईडला, आमच्या माची म्हणजे प्रबळगड.
हां,
थोडंसं लोकेशन दाखवलं तुम्हाला मी, क्लिप्स वगैरे घेतल्या नॉर्मल नॉर्मल.
आम्हाला पण जायचं होतं पण काय कॅन्सल झालं.
जाऊ आपण एक दिवस असंच राऊंड मारायला.